नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताईंसाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे, तो सर्व आपण पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण GR जाणून घेऊयात. पोषण अभियानाअंतर्गत अंगणवाडी सेविकांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या स्मार्ट मोबाईल फोनकरिता सिम कार्ड उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई आहेत त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या स्मार्ट मोबाईल फोनकरिता सिम कार्ड उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की A22/2023/ प्रत क्रमांक 356/का6 असा हा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 27 सप्टेंबर 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे. चला तर जरा वेळ घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. आपण सर्वप्रथम प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना. पोषण अभियान या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी सेविकांना सन 2018-19मध्ये स्मार्ट मोबाईल फोन उपलब्ध करून देण्यात आले होते. त्यानुसार सिम कार्ड रिचार्जकरिता अंगणवाडी सेविकांना केंद्र शासनाने विहित केलेल्या वार्षिक दराप्रमाणे रक्कम उपलब्ध करून देण्यात येत होती. सदर मोबाईल फोनची वॉरंटी संपुष्टात आल्यानंतर सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात राज्यातील अंगणवाडी सेविकांना नवीन स्मार्ट मोबाईल फोन उपलब्ध करून देण्यात संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर मोबाईल फोनकरिता केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 2 येथील पत्रान्वये विहित केलेल्या निकषानुसार सिम कार्ड उपलब्ध करून देण्याचे विचाराधीन होते. मित्रांनो, आपण ही फक्त प्रस्तावना पाहिली आहे, नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. त्या अनुषंगाने राज्य विस्तीर्ण भौगोलिक क्षेत्र व सिम कार्ड पुरवठा करणाऱ्या कंपन्यांचे कव्हरेज विचारात घेता ज्या क्षेत्रात ज्या कंपनीचे कव्हरेज चांगले असेल त्यानुसार क्षेत्रनिहाय नेटवर्क कनेक्टिव्हिटी विचारात घेऊन सिम कार्ड पुरवठा करणाऱ्या एकापेक्षा अधिक कंपन्यांची निवड करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पाहूयात शासन निर्णय. पोषण अभियान या कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी सेविकांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या मोबाईलकरिता सिम कार्ड उपलब्ध करून देण्याबाबत राबविण्यात आलेल्या अभिव्यक्ती स्वारस्य यानुसार L1 Vodafone idea व L2 Airtel या एम पॅनल कंपनींना खालीलप्रमाणे सिम कार्ड वाटण्याचे कामकाज देण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल, L1मध्ये वोडाफोन आयडिया आणि L2मध्ये एअरटेल या कंपन्यांना सिम कार्ड वाटपाचे कामकाज हे देण्यास शासन मान्यताही देण्यात आलेली आहे. जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई आहे यांना हे सिम कार्ड मिळणार आहे. याबद्दलचे रिचार्ज दर हे काय असणार आहे ते सर्व आपण समोर पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, तुम्हाला या GRची PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, पाहूया संपूर्ण GR. चला तर मित्रांनो, संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. यामध्ये सिम कार्ड तुम्हाला कुठले भेटणार आहेत, तुम्हाला कुठला प्लॅन त्यामध्ये ॲक्टिवेट हा भेटणार आहे, ते सर्व आपण या तक्त्यामध्ये समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम सिम कार्ड सेवा पुरवठा करणाऱ्या कंपनीचे नाव. यामध्ये सर्वप्रथम वोडाफोन आयडिया म्हणजे VI. यामध्ये आपण पाहू शकता की एकूण अंगणवाडी केंद्राची जी काही संख्या आहे ती म्हणजे की 1,10,556 अशी ही आहे. आणि उपलब्ध करावयाच्या सिम कार्डची जी काही संख्या आहे ती म्हणजे की 78,422 एवढी ही आहे. त्यानंतर सिम कार्ड सेवा पुरवठा करणाऱ्या कंपनीचे नाव, यामध्ये भारतीय एअरटेल या आणि यामध्ये जी काही आपली एकूण अंगणवाडी संख्या जी काही आहे केंद्रांची ती म्हणजे की 1,10,556 एवढी ही आहे. आणि उपलब्ध करावयाच्या सिम कार्डची जी काही संख्या आहे भारतीय एअरटेलसाठीची ती म्हणजे की 32,134 एवढी ही आहे. आणि या एअरटेल आणि वोडाफोन दोन्ही जे काही पुरवठादारक जे काही आहे त्यांनी पुरवायच्या जे काही सेवा सुविधा जे काही आहे ते म्हणजे की मासिक 75 GB data, म्हणजे की महिन्याला तुम्हाला 75 GB data हा मिळणार आहे. त्याचबरोबर अनलिमिटेड व्हॉइस कॉल हा मिळणार आहे आणि त्याचबरोबर 3000 SMS तुम्हाला हे मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला नो रोमिंग चार्जेस म्हणजे की रोमिंगचं तुम्हाला कुठलेही चार्जेसही त्या ठिकाणी लागणार नाही आहेत. चला तर मित्रांनो, हा संपूर्ण तक्ता जो काही आहे तो सर्व आपण जाणून घेतलेला आहे. यानंतरची जी काही अपडेट आहे ते सर्व आपण जाणून घेऊयात. सदर शासन निर्णय खालील अटी शर्यतींच्या अधीन राहून निर्गमित करण्यात येत आहे. सदर सिम कार्ड उपलब्ध करून घेण्यासंदर्भात EOI मधील नमूद अटी व शर्यतीचे पालन तंतोतंत करावे. तसेच EOI मध्ये नमूद केल्याप्रमाणे सिम कार्ड उपलब्ध करून घेऊन अंगणवाडी सेविकांना सिम कार्डचे विहित कालावधी वितरित होईल याबाबतची दक्षता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्यायची आहे. त्याचबरोबर EOI मधील अटी शर्यतीनुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या प्रकल्प स्तरावर सिम कार्डचा पुरवठा करणे बंधनकारक राहील. त्यानुसार सिम कार्डचे व सिम कार्डचे ॲक्टिवेशनची कारवाई तत्काळ करण्यात यावी.
सदर सिम कार्ड 3 वर्ष अथवा केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचना प्राप्त होईपर्यंत त्यापैकी जे अगोदर घडेल त्या कालावधीपर्यंत उपलब्ध करून घेण्यात येत आहे. त्या अंतर्गत सद्यस्थितीत 1 वर्षे कालावधीकरिता सदर सिम कार्ड उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्यात येत असून त्यापुढीलच्या कालावधीकरिता दरवर्षी शासनाची प्रशासकीय मान्यता घेणे आवश्यक राहील. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी आवश्यक तो करार कंपन्यांसोबत करावा. त्यानंतर EOI मधील अटी शर्यतीनुसार राज्यस्तरीय हेल्प डेस्क, जिल्ह्याकरिता समन्वयक इत्यादी बाबींचे पूर्तता संबंधित कंपन्यांनी तत्काळ करावी. त्याचप्रमाणे पूर्तता करून घेण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. अंगणवाडी सेविकांना वितरित करण्यात येणाऱ्या सिम कार्डकरिता EOI मध्ये विहित केल्याप्रमाणे तसेच L1 ऑफरप्रमाणे डेटा, SMS, call या सुविधा पुरवण्यात येत आहेत. याबाबतची खातरजमा एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने करावी. सदर मोबाईल सिम कार्ड रिचार्जकरिता केंद्र शासनाने विहित केलेल्या रुपये 2000 प्रतिवर्ष प्रति सिम कार्ड इतका दर या संदर्भात EOI मध्ये नमूद केल्याप्रमाणे इतर अटी शर्यती लागू राहतील. त्याचप्रमाणे कंपन्यांनी सेवा सुविधा पुरवणे बंधनकारक राहील. अंगणवाडी सेविकांना वाटप करण्यात येणाऱ्या सिम कार्डकरिता योग्यरित्या नेटवर्क उपलब्ध राहील याबाबतची जबाबदारी संबंधित कंपनींची राहील. नेटवर्क बाबतच्या काही तांत्रिक अडचणी आल्यास त्याबाबतच्या उपाययोजना संबंधित कंपन्यांनी कराव्यात. त्यानंतर देखील नेटवर्कची समस्या आल्यास EOI मधील अटी शर्यतीनुसार नंबर पोर्टेबिलिटी बाबतची कारवाई करता येईल. त्या अनुषंगाने त्रैमासिक अहवाल शासनास सादर करण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. प्रस्तुत प्रकरणी येणारा खर्च पोषण अभियानाकरिताच्या केंद्र व राज्य हिश्श्याच्या लेखा हिश्श्यामधून उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून विहित प्रमाणात भागविण्यात यावा. त्या अनुषंगाने संबंधितांची देयके अदा करण्याबाबत शासनास प्रस्ताव सादर करून शासन मान्यतेनुसार पुढील कारवाई करण्यात यावी. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 20240925701209 830 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला सदरचा शासन निर्णय हा डाउनलोड हा करायचा किंवा क्रॉस चेक हा करायचा असेल तर तुम्ही आपले महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे तो टाकून डायरेक्टली हा GR download हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची जी लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा GR download हा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.